मोठी बातमी, बच्चू कडू अंतरवाली सराटीकडे रवाना, जरांगे पाटलांच्या आंदोलनाला पाठिंबा देणार. मराठा आरक्षणाचा मुद्दा राज्यभरात चांगलाच तापलेला आहे. आजपासून मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात मराठा आंदोलकांचं वादळ मुंबईकडे कूच करणार. सरकारकडून मनोज जरांगेंच्या मनधरणीचे प्रयत्न सुरू आहेत, मात्र जरांगे पाटील आपल्या भूमिकेवर ठाम आहेत. अशातच या प्रकरणी आता महत्त्वाची बातमी समोर आली असून प्रहार संघटनेचे नेते बच्चू कडू हे मनोज जरांगेंच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी अमरावतीमधून अंतरवाली सराटीकडे रवाना झालेले आहेत. मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाला बऱ्यापैकी यश प्राप्त झालेले आहे. सरकारने धोरणात्मक सर्व गोष्टी मान्य केल्या आहेत. त्यांनी ज्या दुरुस्त्या सांगितल्या होत्या त्या दुरुस्त्या केलेल्या आहेत. आता ज्या काही धोरणात्मक अधिसूचना काढायच्या आहेत त्या काढायला पाहिजे असे जरांगे पाटलांना वाटते, त्या लगेच काढून घ्यावा, ज्यामुळे समाजाचं भलं होईल असे आमदार बच्चू कडू म्हणालेत. तसेच राज्यामध्ये शांतता ठेवण्यासाठी सरकारला दोन पाऊल मागं यावं लागेल, त्यासोबत जरांगे पाटलांना सुद्धा मागं यावं लागेल. समाजाचं भलं कसं होईल या दृष्टीने पावले उचलली पाहिजेत. दिलेला वेळ भरपूर आहे. चौपन्न लाख जातीचे दाखले जे द्यायचे आहेत त्याला थोडा वेळ लागेल असे बच्चू कडू पुढे बोलताना म्हणाले.
नाही, मला असं वाटते का मी तीन चार दिवसापासून सातत्यानं जालना, मुंबई असा एक प्रवास केला आणि त्यामध्ये त्यांनी जे जे दुरुस्त्या सांगितल्या सोयरे सगळे सोयरेच्या बाबतीत त्या सगळ्या दुरुस्त्या त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आपण करून आणल्या आणि सरकारनं त्यावर संमती पण दाखवली आहे. सगळे सोयरे बाबतीत त्यांनी पण म्हटलं आहे का हा प्रश्न सध्या तरी मिटलेला आहे असं जरांगे पाटलांनी सुद्धा म्हटलं. निर्दयी झालं सरकार असं म्हणता येणार नाही. आम्ही एक कार्यकर्ता म्हणून आणि सरकार म्हणून सुद्धा सरकारनं सगळे सोयरेच्या बाबतीत अतिशय स्पष्ट भूमिका घेतली आणि त्यांनी पण जरांगे पाटलांनी पण ते स्वीकारली आहे. आता त्यांचा मूळ प्रश्न असा राहिला होता का ते चौपन्न लाख नोंदी ज्या आहे सापडल्या त्याला जातीचे दाखले दिले पाहिजे. हा त्यांचा नेहमी, आम्ही दोन तीनदा गेलो तेव्हा त्यांनी प्रमुख हेच मागणी केली तर तुम्ही वीस तारखेपर्यंत चौपन्न लाख नोंदी द्या. हे त्यांची सगळे सोयरेचा प्रश्न आता बाजूला ठेवू आणि चौपन्न लाख नोंदी आपण पहिले पाहू याच्यासाठी त्यांनी आग्रही होते आणि त्याबाबत आता मला वाटते प्रशासकीय स्तरावर तशा सूचना महसूल विभागाकडून दिल्या गेलेल्या आहे आणि सरकार सकारात्मक आहे. मला वाटते जरांगे पाटलांनी सुद्धा ते बरेचदा बोलूनसुद्धा दाखवलं आहे आणि त्यांच्या आंदोलनाला यश यावं, समाजाचं भलं व्हावं यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहे.
चर्चेचे दारं बंद असल्याचं शासनाकडून सांगितलं, काय सांगाल?
मला वाटतं आता तो त्यांचा प्रश्न आहे. मी आता सध्या आंदोलक म्हणून मी तिथं जातो आहे आणि आता सरकार म्हणून माझी भूमिका संपलेली आहे.
Bureau report, S B N Marathi, Antarwali Sarati.